पाठीमागे गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आणि आता पुढे चाललोय. आताच मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय. या दुकानातून कपडे घेतले आरोला आणि श्रेयाला. कोणी चंदनाचे घेतात, तो घेतात. Hi guys, welcome back to the channel. मी आता आहे Tiruananthpuram ला, म्हणजे पद्मनाभ स्वामींच्या मंदिरात आलो आहे दर्शन घ्यायला. तर मी आता आहे इथे हॉस्टेलमध्ये आणि चाललो आहे मंदिरात. इथून मंदिर आहे 1 किलोमीटरवर. तर तुम्हाला दाखवतो कसं जायचं आणि कुठे जायचं. चला
അവന്റെ വീട് വാടകയ്ക്ക് മാറിയിട്ട് കാർ കൊടുത്തോണ്ട് സാധനം മാറ്റാൻ പോയി.
इधर ही जा रहे.
അതാ പാറ്റ കുറെ നാളുകൊണ്ട് കെട്ടി.
हे बघा, इकडे या साईडला माझं हॉस्टेल आहे आणि हा रोड गेला आहे तर इथे लेफ्ट साईडला बस स्टँड आहे पुढे गेल्यानंतर, आणि इकडे या साईडला रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडपासून मंदिर या साईडला आहे, 1 किलोमीटरवर आहे मंदिर. इथून पुढे गेल्यानंतर पहिला लेफ्ट घ्यायचा आणि तिथून सरळ जायचं. इथून थोडं पुढे गेल्यानंतर रेल्वे स्टेशन आहे, 2 मिनिटावरच आहे. आणि ते समोर जे मोठी बिल्डिंग दिसतंय त्याच्या मागे बस स्टँड आहे. ते Tiruananthpuram मधलं जे मंदिर आहे ते बस स्टँडपासून 1 किलोमीटरवरच आहे. त्याच्यामुळे तुम्ही चालतही जाऊ शकता आणि रिक्षा घेऊनही जाऊ शकता आणि बसनेही जाऊ शकता. 3 ऑप्शन आहेत. हे बघा, इथून आल्यानंतर इथे पुढे आल्यानंतर इथे 4 रस्ते लागतात, पण आपल्याला तिथं नाही जायचं, आपल्याला या साईडला जायचं आहे, लेफ्टला मारायचं, लेफ्टला जायचं आहे. तर आता आपण जिथून चाललेलो आहोत तो रेल्वे ब्रिज आहे आणि त्या रेल्वे ब्रिजवरनं आपल्याला पुढे जायचं आहे. आता इथून पुढे आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे. समोर गणपतीचं मंदिर दिसतंय, तिथे जायचं आहे, ते दर्शन घ्यायचं ना मग पुढे जायचं. चला या.
इथून थोडं पुढं चालत आलं की इथे असा रस्ता येतो आणि इथे समोरच गणपती बाप्पांचं मंदिर आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात ते इथून सरळ स्ट्रेट चालत जायचं. इथं बस स्टॉप लागेल ना तर पुढे ते मेन एंट्रन्स आहे. तर पाठीमागे गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आणि आता पुढे चाललो आहे पद्मनाभ स्वामींचं दर्शन करायला. मी आता आहे बस स्टँडमध्ये. इथे हा बस स्टँडचा पूर्ण रोड आहे. स्टँड आहे आणि हे आहे पद्मनाभ स्वामींचं मेन एंट्रन्स. मंदिर जवळ आलंय, मस्त.
చంద్రస్వామి
కాదు, ఆ కీ చూడు.
అదే స్వామి పదంపా లోపల మళ్ళా లైన్ తిరుగుతుంది.
इथे मंदिराच्या बाजूला म्हणजे मंदिराला लागूनच इथे भला मोठा तलाव आहे. बरोबर, मस्त वाटतं.
అవును స్వామి, కన్నడ కుట్టేసి కన్నడ వెనకాల ఇది మాటేసింది.
तर मी आता आहे मंदिर परिसरात. पाठीमागे मंदिर आहे,
ముందు తిరిగేదానికి మట్టి మన వాటిలు ఎట్లా అదే మరి
तलाव आहे आणि इथे पाठी जे हे आहे तंबू आहे, तिथे एक क्लॉक रूम आहे, म्हणजे आपल्या बॅग आणि सामान जे आणलेलं असेल ते तिथे ठेवू शकतो.
ఆ హోటల్ అట్లే పోయేస్తామంటున్నారు. పోయి వస్తామని పోయిండారు, మొత్తం వైట్గా పోతామనేసి కేరళ నుంచి దిగే వరకు అదే పైతంగా ఉంటారు.
आताच मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि या दुकानातून कपडे घेतले आरोला आणि श्रेयाला. इथं फॉरेनर आहे.
सो फायनली दर्शन करून आता निघतो इथून. एकदम मस्त दर्शन झाला, थोडा वेळ लागला लाईनला. आज शनिवार आहे त्याच्यामुळे गर्दी जास्त होती.
90 രൂപ, 90.
दोन हे चंदनाचे हे घेतलं, ट्यूब घेतलं.
അല്ലയോ ആയിരിക്കുമെന്നോ? അറബി ഒഴിച്ച് ബാക്കിയെല്ലാം കൂതറയാ.
लॉकर रूम आहे.
തൊടത്തില്ല.
इथे अय्यप्पा स्वामींचं मंदिर बनवलं आहे, मूर्ती ठेवलं इथं. जर तुम्हाला जर भूक लागली तर दुपारच्या वेळेला इथं गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या समोरच एक रस्ता गेलेला आहे, तिथे एक ढाबा आहे, तो दाखवतो तुम्हाला. गणपतीचं मंदिर आहे आणि याच्या समोरून हा एक रस्ता गेला आहे आणि याच्या पुढे एक ढाबा आहे. हा इथं आहे ढाबा, इथं हॉटेल आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे हा. आणि जेवण पण चांगलं भेटतं इथं. तर फ्रेंड्स, आता तिथून जेवून निघालो आहे आणि आता रूमवर चाललो आहे. तुम्हाला आता तिथे पुढे गेल्यानंतर रूम मी दाखवतो कसा आहे तो. चल, आता चाललोय रूमवर चाललोय, तुम्हाला रूम दाखवतो. म्हणजे इथे बाजूलाच एक ज्यूस सेंटर आहे, ज्यूस सेंटर आहे त्याच्या बाजूला पुढच्या गल्लीत डॉर्मेटरी रूम्स. इथे आहे राईट रूम्स ड्रॉमेटरी. इथं व्हेज हॉटेल आहे, फेअर लेवल आहे, यांचा नंबर आहे.
रिसेप्शन हॉटेल, आपल्या हॉटेलमध्ये सर्व काही भेटतं, साबण, पाणी हे. आणि रूम माझी इथे आहे बघा. ही रूम घेतलेली मी, छोटी रूम आहे. आणि या साईडला तिकडे बाथरूम आहेत, कॉमन बाथरूम आहेत. इथे कोणत्याही रूमला बाथरूम नाही आहे पर्सनल. या व्हिडिओला इथं समाप्त करतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.